महायुतीकडून संजय निरूपम यांना उमेदवारी दिल्यास मनसेकडून आता विरोध समोर येतोय. संजय निरूपम आणि मनसे यांचा जुना वाद सध्या उफाळलेला आहे. उत्तर पश्चिम मुंबईची जागा शिंदेच्या सेनेकडे आहे. निरूपम शिंदेच्या सेनेत प्रवेश करणार असल्याच्या सध्या चर्चा सुद्धा सुरू आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
संजय निरूपम हा महाराष्ट्रातला राजकारणातला कचरा आहे आणि तुम्हाला माहीत असेल की जेव्हा जेव्हा मरा महाराष्ट्रात मराठी तरुणांच्यासाठी आंदोलनं झाली, त्यांच्या हिताचे आंदोलन झाली, तेव्हा तेव्हा हा संजय निरूपम ह्या आंदोलनाला आडवा गेला आहे. आमच्या मराठी तरुणांवर खोटे गुन्हे तडीपारी भोगावी लागली आहे. ह्याचा हा जेव्हा सत्तेत होता तेव्हा ह्याला सत्तेची खूप चरबी होती, माज होता आणि आमच्या तरुणांवर खोटे गुन्हे नोंदवण्यामध्ये हा हा माणूस सगळ्यात प्रथम पुढे यायचा. त्यासाठी ह्याचा विरोध आणि निषेध आम्ही करत आहे. हा जर पक्षप्रवेश करणार असेल तर सर्वप्रथम ह्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची, तरुणांची माफी मागावी, मगच ह्याला प्रवेश द्यावा.